धाराशिव उस्मानाबाद नगरपालिका अग्निशामक दल बंद पडण्याच्या मार्गावर. धाराशिव शहरात आल्या उमरगा नगरपरिषदेच्या अग्निशामन दलाच्या गाड्या. दिनांक सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहराकडे शहरातील कट्टे धुण्यासाठी अग्निशामन दलाची गाडी उपलब्ध नसल्याने उमरगा अग्निशामन दलाची गाडी या कामी क- वापरण्यात आली. धाराशिव नपला उतरती कळा लागली असून महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील क चौकातील कट्टे धुण्यासाठी वाहन उपलब्ध करून दिल्यामुळे उमरगा नपचे धाराशिव शहरवासियाकडून जाहीर आभार व्यक्त करण्यात आले व धाराशिव नपचा जाहीर निषेधही करण्यात आला. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज, उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. चॅनल अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.